ऐक ना, तू आहे ना जास्त म्हणजे काही बोलू नको बरं का, नाही त्याला पचका होईना आपला.
अरे
हा, काही कारणाने सांगू नको बरं का. पाहुणे इकडे पाठ करून बसत राहते का? पाठ करून
इकडे इकडे सोजित
ऐकलं पुढे वाटतं आम्हाला.
नवरीच्या पुढं बस बस इथं बस.
चला तिकडे.
माहिती का, यांचे आई वडील ना खूप नाराज आहेत.
हा
का बरं?
म्हणजे त्यांचं म्हणणं असं होतं का त्यांच्या यांच्या जी मामाची मुलगी पोरगी आहे, ती त्यांना करायची होती, त्याच्यामुळे तिचे आई वडील कोणी आलेले नाही.
हा हा बर. असं
त्याच्यामुळे तुम्ही काही वाईट वाटून घेऊ नका.
नाही, काय नाही काय
मी त्याचा अत्यंत जवळचा मित्र आहे.
असं.
हा, तो म्हणला ना आता इथं फाशी घे, मी बोलाल मी बोलाल पण घेणार नाही.
हा हो नाही हो, म्हणजे तुमचं सगळं ऐकतो बघ.
हा
हा बरोबर, चालेल चालेल.
असं आहे, बाकी काही अडचण नाही ना तुम्हाला?
नाही नाही, काहीच नाही काही
नाही नाही, काही नाही काही नाही.
बरं,
चांगला मुलगा आहे.
मुलगा छान आहे, आम्हाला पटलं पोरगं.
आम्हाला पसंत आहे, मुलीला पसंत आहे.
विचारून घेऊ ना.
या विचार विचार नाव गाव विचार.
नाव काय तुमचं?
पूर्वा.
पूर्वा. अच्छा, पूर्वा, चांगलं आहे चांगलं आहे, छान आहे छान आहे. अं, तुमचं शिक्षण वगैरे झालेलं आहे ना?
हो, ग्रॅज्युएशन पण.
शिकवलं आम्ही पोरीला शिकवलं हो.
हा मग
एक एकर जमीन ओपली तिच्या शिक्षणासाठी.
अरे देवा,
हा
आमच्या दोघींचं शिक्षण नाही केलं, पण पहिले तिचं केलं.
मग तू तिची बहीण आहे का?
हा, मोठी.
अच्छा,
तिच्या आईचे ना तिच्या आईच्या अंगावर सगळं गहाण ठेवलं.
हा.
आम्ही तिघी बहिणीचे.
हा काहीच नाही, हा तुला नाही.
म्हणजे तुम्हाला तीन मुली आहे का?
तीन मुली हा.
तिचं वयल आहे, वयल आहे.
माझं झालं पण नवऱ्याने सोडून दिलं मला.
हा
तुझे नखरे, बाकी काही नाही.
हो, असं काय बोलत्या तुम्ही?
तुम्हाला काय माहिती, तुम्हाला काय माहिती नाही
कधी पाहायला होते माय नखरे?
नाही नाही, अहो आमच्या इथे एक आहे ना, लय नखरे करते बाई, असं बोललो मी, तुमचं नाव नाही घेतलं मी.
हा, मी म्हणलं तुम्ही कधी पाहायला आले.
मग ही बाकी का बिना लग्नाची?
आता शिकते अजून ना ती पण शिक्षण
शिकत आहे, चालू आहे शिक्षण माझं.
हा का?
चालू
चालू शकत ती.
देऊन टाका मला ही.
हा.
म्हणजे आता येत थांबा आधी.
ऐ, यासाठी आणला इथं.
हा
माझं साखरपुडा आहे ना. तुला म्हणत होतो येऊ नको येऊ नको, तरी माझ्या मागा लागला.
अरे एकत्र करून दे दोघांचे. मामा तुम्हाला का मान्य आहे का गोष्ट?
नाही नाही, एक आधी पहिले विचार.
माझं होऊ द्या आधी माझं वय चाललाय निघून माझं
हा तुमच्या करून द्या थोडं काय पैशाची अडचण आहे माझी.
किती वय तुमचं?
आता तीस होईल पूर्ण.
गुरुला फोन केलाय, गुरु येऊ राहिले.
हो, पुढं बसा.
अहो किती वेळ झाला?
गुरुला फोन केलाय, हा येऊ राहिले ते म्हणा.
हा का?
आमचे ना ते काय आहे, आज दोन चार ठिकाणी कार्यक्रम आहे, मग ते तिकडे गेलेले म्हणून यायला उशीर होईल.
हा का?
हा,
अहो, पण मग काय आता किती वेळ झाला? आता पंधरा वीस मिनिटं झाले वाट पाहतोय.
अहो मग आता त्यांच्याशिवाय पर्याय नाही ना आपल्याला.
फोन तर करून पहा नाही का?
केला होता हो फोन.
इतक्यात फोन केला होता, येऊ राहिले रस्त्यानी ना हो.
हा ना हा ते सायक सायकली येऊ राहिले.
त्याला टाइमच लागेल थोडंसं अजून. तुम्ही लवकर आले ना.
सायकल जुना गुरु आहे का?
हा जुने
हा,
अच्छा.
हा सायकल येऊ राहिले.
तुम्हाला यायला काही तकलीफ बिकलीफ नाही झाली ना?
आमच्या प्रत्येक बर का, आमच्या आहे ना प्रत्येक मुलीच्या लग्नात तेच गुरु राहते.
नाही त- तकलीफ हा का?
हा.
आमचा एक गुरु बोलू का? हॅलो.
राम राम.
गुरु कुठे आहे?
राम राम.
हे बघ आले.
कुठले पाहुणे? चांदा.
हा.
काय काम आलं तुमच्या गावात?
काम कशाच काम?
नाही, इकडे का बसले म्हणलं?
दिसत नाही का तुम्हाला इथं काय चालू आहे?
अहो साखरपुडा आहे आमचा.
कोणचा
ये ये हिचा.
ही पोर तर दो- दोन वेळा पळून जाईल होती.
पळून
काय होता काय होता शिरप्या तो इडा काय करायला आला का?
हा? काय बोलू राहिले तुम्ही? खरं ना? काय बोलू राहिले तुम्ही? हा?
काय करायला आला तू इडा? काय करायला आला का?
पळून गेली दोन वेळेस.
काय करायला आला का? हा काय होता?
अहो पण
ऐका ना मला, ऐका ना.
त्यांना हात नका लावू. एक मिनिट, तुम्ही बोला, बिंदास बोला, मला कळलं पाहिजे.
कल्ला कल्ला.
कोणी हात नाही लावायचं त्यांना.
नाही नाही का त्याला सांगू द्या.
एका जणा संघ दोन वेळेस पळून गेली का दोन जणा संघ दोन वेळेस पळून गेली?
नाही, दोघंच सगळं पळून गेली.
दोन जणा संघ.
हम्म.
नाही, काय कुठं बोलताय तुम्ही?
अहो तुम्हाला पटतं का? लाज वाटती?
आणि या बाय, ओ पाहुणे, ओ
हा, फसवायला निघले होते मला फसवायला.
हो भाऊ, भाऊ असं काहीच नाहीये.
पाहुणे,
हा, अहो असं काय?
ओ पाहुणे,
हे बघा आता हा हातपाय जोडू नका.
सुहास, मी काय म्हणतो, सुहास ऐक, सुहास. सुहास नसेल करीत ना तर मी करतो.
अहो, काय बोलताय तुम्ही?
अय,
ओ पाहुणे, ओ पाहुणे, ओ हो ये ना, ये ये ना, ये नवरा बायको कमिशन घेते, पुरीचा साखरपुडा करते.
मला चालेल, दोन वेळा पळून जाऊ दे नाही चार वेळा जाऊ दे.
हो, तुम्ही आमच्या नीट बोला.
ए अरे नालायक जाऊ.
काही नका बोलू.
ए, नाळे कोण होतो?
काय बोलू राहिले तुम्ही? हा?
ही पत्रिका, ही पत्रिका ह्या पोर आहे का बाबा यांचे फोटो आहे का नाही?
हा
देवचे
त्या आग लाव पत्रिकाला.
हा
तो पोराला हो म्हटलं बाप करायला.
हा
कधी कधी झालं हे लग्न?
हा
कधी झालं?
लग्न बा लग्न बाकी, फक्त साखरपुडा केला यांना पैसे घेतो.
पैसे घेतले.
हा,
तुमची पोर चार वेळेस पळून गेली, तुम्ही आमच्या पुरीचं हे करू राहिले का?
काय ते आमच्या पोरीचं जाऊन दे.
हा? चांगलं चाललं तर पाहा.
तो पोरीला दोन वेळेस वर आणलंय.
अहो पण
हा
मी काय होतो, या पोरीला ठरलं होतं आमचं सगळं, ल- साखरपुडा व्हायला आमचा.
पळूनच नाही.
मी लग्न होऊन घेणार नाही.
अहो काय भेट काय फसवायला?
हा, मी पोलिसाला फोन करतो, पोलिसाला.
हा,
अहो खोटं बोलताय ती.
थांब.
काही
अहो खोटं बोल.
शिरप्या
वाटतं तुम्हाला फसवायला?
हॅलो हॅलो साहेब, यावर तुम्हाला कानो घातलं ना, हा रंगे हात पकडवले लगेच. ती
येऊ द्या पोलीस स्टेशनला कंप्लेंट देऊ
हा या
साखरपुडा चालू होता.
आपण.
या या या
येऊ द्या, कोणी पण येऊ द्या. अहो पण मी असं काही
साहेब येऊन राहिले लगेच.
जाय जाय साहेब कोणाला.
कुठे आहे पत्रिका दाखव ना.
तोंडावरून तर लय भारी दिसते तू.
ए, पत्रिका
अहो ऐका.
हा, अशी भामटी का?
पाठवा.
हो दादा, दादा.
अहो नाही, असं काहीच नाहीये.
काय नाही काय हे पत्रिका पाहिजे ना,
ए अरे काय चाललंय? काय चाललंय?
थांबा एक मिनिट, हे पत्रिकाचा काय विषय आहे?
त्यांना दाखवा पत्रिका.
हा, आमच्या पोऱ्याचा साखरपुडा व्हायले.
हो, पत्रिका कोणी छापित बरं का, त्याच्यावर त्याच्यावर विश्वास नाही आमचा.
ए काय चाललंय?
नकलीची पत्रिका.
हा.
काय भानगडे?
साहेब मी करतो.
फोन कोणी केला मला? तुमचं नाव काय?
शिरपतराव.
म्हणजे फोन विचारा, कोण बोलतो विचारायच्या अगोदर फोन ठेवून दिला.
अहो इकडे मारा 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 या कुदले होते.
हा काय?
हा मग.
बरं, तू जिवंत राहिला, काय झालं सविस्तर सांगा. कोण सांगता?
साहेब साहेब ऐका या ना.
साहेब, माझ्या मुलीचं साखरपुडा आहे.
हे बघा, कोणीतरी एक जण बोला. कोण हे काय?
पप्पा तो बोला.
सांगा तुम्ही, सांगा.
बाय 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 तू सांगू राहिली.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही नवरा बायको आहात.
हा,
अच्छा, ही मंडळी कशासाठी बोलवली?
साखरपुडा होता पुरीचा.
कुठे पोरगी कुठे?
अहो
हे काय ये- ये- ये.
अच्छा, तू नवरी बाई, शांत बस.
हो, मला मला तीन पुरी आहे.
ही तुझी आई.
मी मी नवरदेव.
अच्छा अच्छा, तेव्हा हे महत्वाचे नवरदेव नवरी आणि तुम्ही आई वडील.
हा हो,
आमच्या कार्यक्रमात हा माणूस गोंधळ घालून राहिला, त्याला आहे ना तुम्ही पहिला आवरा.
याला पहिले दिलं माहिती टाका.
साखरपुडा चालू आहे.
हिचं लग्न जमलेलं या पोरीचं, तरी माझ्यासोबत लग्न लावून द्यायला लागले.
अहो, लग्न जमलेलं नाही, लग्न झालेलं आहे, तारीख होऊन गेली आहे.
अहो नाही, खोटी पत्रिका आहे ती, खोटी पत्रिका. अहो इथं
तिचं लग्न झालेलं आहे. हा, हे सांगितलं नाही आम्हाला.
हो हो साहेब, आम्हा सारखं नका बोलू. ये ये दोघं आहे ना, हे लाच खाऊ लोक आहे.
अडीच लाख घेतले आमच्याकडून, अडीच लाख घेतले.
मला सांग, अरे फोन तूच केला, तूच गोंधळ घालून राहिला का?
आता तर तुम्ही करायला तयार होते ना?
ऐकून घ्या, आमचा नवरदेव आहे, हा नवरदेव साखरपुडा झालाय, लग्नाच्या तारीख झाली, तिने लगेच दुसरं मागणं पाहिली. काय करायचं? फाशी जाऊ का मी?
का हो, बरोबर बरोबर बोलतात ते.
ही काय तारीख बघा ना तुम्ही, प्रूफ
पोरी
अहो ती पत्रिका नकलीची आहे.
बघा प्रूफ.
पोरीसाठी बा, पोरीसाठी ना इकडे बघा, यांच्या फोन पेला बघा अडीच लाख रुपये टाकलेले.
बरोबर आहे, अडीच लाख भेटले तुम्हाला.
मला भेटले ते दादा एक मोबाईल द्या, मोबाईल द्या.
अडीच लाख राहते का नाही माझे?
अहो हो, त्यांचा मोबाईल का असं हात नाही लावायचा.
हे बघू द्या, बघू द्या, बघू द्या.
मग पैसे टाकले ना आम्ही.
अंगठा लावा याला.
हो, असं का बळजबरी करताय?
हो थांबा, बघू द्या, बघू द्या.
हे बघा, हे बघा, परवाची हिस्ट्री बघा किती येत.
का अडीच लाख.
हे बघा, हे बघा, दिसलं का?
मग नंबर पहा, सेम आहे का?
हे बघा, अडीच लाख रुपये तुम्हाला मिळाले.
हा,
आता यांचा साखरपुडा चालू असताना गोंधळ कोणी घातला आणि फोन तू केला?
या ना, या ना, या ना. गोंधळ नाही घातला, उलट चांगलं केलं, फोन केला, आमचे डोळे उघडले.
या भाऊ. हो
फसतो असतो.
नाही नाही नाही, मला हा मुद्दा नाही समजला. कसं काय डोळे उघडले?
अहो हे बघा, ऐका ऐका, ही पत्रिका बघितली, या पोरासोबत साखरपुडा झाला, लग्न आहे आता सात आठ दिवसांनी,
तुम्ही पिऊन आले का? ए, ऐक. हा हा,
नाही हो.
तरी माझ्यासोबत लग्न लावून द्यायला लागली ते. म्हणजे माझ्याकडून पैसे घेतले आणि तिकडून
अच्छा,
आमच्या भावाला फसवत येते.
घेतले.
म्हणजे गुन्हेगार हे.
बाड बाडकाऊ आहे, बाडकाऊ
शांत बस.
ए,
हो, नीट बोला. आमच्या बापाला काय बोलायचं नाही असं.
हे बघा, कायदा हातात घेऊ नका, शिव्या देऊ नका.
मग आमच्या बापाला जर असं काही बोललं ना काय?
दादा या ना तुमचा दादा.
बाडकाऊ माणूस आहे तू.
ए, तू जायचं भाडकाऊ.
शांत बसा, शिव्या. हो मॅडम, हो माग मागवा मागवा हो मागवा.
हो, हात नाही लावायचा.
हो, तो आमच्या बापाला भाडकावणार राहिला आणि तुमच्या झोपा घेऊन राहिला का साहेब?
चोट्टे लोक आहेत, चोट्टे भाऊ.
ए, काय चोरला आम्ही?
हो शांत
काय म्हणतो, काय म्हणतो तू?
साहेब, आम्ही नवरी पळून जाऊन जातो, नवरी पळून जातो.
काय
शांत बसा. हे बघा, खरे गुन्हेगार हे दोघे.
आम्ही सुद्धा पैसे दिले, आम्ही नाही गेले, आम्ही सुद्धा त्यांना दिले.
अडीच लाख रुपये तुम्हाला. मग
गुन्हेगार नाही येत.
आज
कोण? ये बा, ये बा, ये बा, सव्वा दोन लाख रुपये माग साखरपुडी दिली गेले.
दादा याला पहिले जेलमध्ये टाका.
हे बघा, तुम्हाला आहे ना काय बोलायचं ते पोलीस स्टेशनला बोला.
या मेल्याने सगळा खेळ केलाय.
ये ना पोलीस स्टेशनला घ्या.
चला पोलीस स्टेशनला.
तुझ्या आईचा काळा लावा.
अहो, मी काय अहो, मी काय म्हणते,
पोरीला घ्या, पोरीला. यांना घ्या, आई वडिलांना घ्या.
थांबा थांबा, एकदा मुलीचं मुलीचं म्हणणं ऐकू द्या.
आई, एक मिनिट
बोला बोला.
ऐका, असं काहीच नाही, मी कधी पळून गेले नाहीये. मी खरंच माझ्या घरच्यांच्या म्हणण्याने लग्न करते आणि हे खोटं बोलताय तुम्ही. खरं सांग
खोटं कसं काय म्हणता येईल?
ए शांत बस, तिला बोलू दे.
मग तुमच्या एक मिनिट, तुमच्याकडे काय प्रूफ आहे की मी पळून गेली म्हणून?
साहेब
आपला साखरपुडा होता महापौराचा.
एक मिनिट, असं बोलून नाही चालत. तुमच्याकडे प्रूफ काय आहे? आणि असं तुम्ही पण बोलून ऐकून घेऊ शकता का?
विषय काय होता तुम्हाला माहितीये का? ते त्याच्या पोराला ही पोरगी मागत होती, आम्ही दिली नाही. त्याचं पोरगा मरणाचा टुक्कार आहे, तो दहा पोरी पळून आणि
साखरपुडा कसं काय झाला? साखरपुडा
साखरपुडा कसं काय केलं मग? आपलं तू करायचं.
काय त्यांनी ते जॉईंट करून घेतलं.
अहो तुम्ही वाचले, संकट टळलं तुमच्यावर, चांगली गोष्ट आहे ना.
मी काय बाबा आता ना हे फसवे लोक आहे ना, आम्हाला लोक आहे ना, अडीच लाख आमची ठेवी आता जागे जागे आताच्या आता ठेव.
बरोबर आहे, यावर आहे आमचे सव्वा दोन लाख रुपये द्या.
साहेब, आम्ही एक रुपया देणार नाही. आमची कंप्लेंट लिहून घ्या.
ए बाई, ए ए बाई, तू तू बोलूच नको.
घ्या कंप्लेंट.
या दा दादा नाही उठा तुम्ही.
साहेब, बोलायचं नाही.
ऐ, तू बोलूच नको.
तुम्ही पोरीच्या अंगाला हात लावा
हात लावा पुरीच्या अंगाला.
पोरीच्या अंगाला कसं काय हात लावू?
साहेब, आमची कंप्लेंट
हे बघा, कोणी कोणाच्या अंगाला हात लावू नका, कोणी बळाचा वापर करू नका.
आम्ही आहे का?
इथं पोलीस लोक बळाचा वापर करतील ना. तुम्ही दोन्ही पार्ट्या आहेत ना, दोन्ही पार्ट्या आहे ना, एकमेकांबद्दल तक्रार आम्ही लिहून घेऊ. साहेबांकडे चला, मी गाडी बोलवतो.
हो साहेब, हो मी काय म्हणतो, माय माय करा आता आमच्या भले साखरपुडा नवरी चालेल नाही.
आमची तक्रार लिहून घ्या.
कशाला नवरी नेतो?
काय या नाला करू ते हा?
हे? म्हणजे नवरी नेतो काय तुला काय खेळणी वाटली का जत्रामधली?
हो महापौर तर एवढे एवढे झाले नवरी बाबा.
की केवढा बी होते. पोलीस स्टेशनला चला, मी गाडी बोलवतो.
त्याचा तोंड राजा राजा पुढं.
हो साहेब, आम्हाला काय कंप्लेंट कंप्लेंट काय करायची नाही.
पैसे पैसे
आम्हाला आम्हाला आमचे पैसे
पैसे नाही भेटणार.
मग द्यायचे का तुम्हाला बिगर कंप्लेंट?
पोरगी द्यायला तयार आहे मी.
हा
पोरगी द्यायला तयार आहे.
पोरगी नाही लागत आम्हाला,
आता आम्हाला
हा
अशी पोरगी नाही लागत
मी लग्नच होऊन देणार माझं.
दादा, पैसा बी देणार नाही परत.
पोरला काय पोरला तिकडे चालत
पोरगी द्यायला
आम्हाला, पोरगी नको.
पैसे नाही म्हणतात ते, नाही द्यायला.
तयार आहे. हा मस्त आहे तर
म्हणजे आम्ही लग्न करू आणि उद्या हे दुसऱ्या संग लग्न लावून दिलं मग
तुम्हाला मी सल्ला देऊ का? हे प- पैसे किती नाही ना, पुढची आई घेऊन जा तुम्ही.
हे बाई,
या इथं.
आम्हाला काय करायचं तुला? नाही पोरीची आहे.
पोलीस आई घेऊन जाते काय काय खेळ तुला काय रेवडी वाटली का? पोलीस चुप काय ना आता धरून काही बोलतो.
पैसे द्यावा तर तुम्ही थोडे
पोरी द्यायला कुठे का तुम्ही सांगा आता.
नाही नाही, चला पोलीस स्टेशनला, पोलीस
हा?
काय ते
स्टेशनला चला.
तुम्ही तेवढं करायला बसले, पोरीची आई करायला बसले.
हा ती ती चटीवाली झाली बाय, हे बाय चटीवाली झाली मुतलं हे.
ओ, काय काय बोलताय तुम्ही लोक?
या- हे.
हॅलो, हा डीआयजी साहेब,
हा
ताबडतोब एक गाडी पाठवून देते. तिथं फार मोठा कल्ला झाला, साखरपुडा चालू असताना आहे ना, दोन्ही पार्ट शांत बस रे, दोन्ही पार्ट्या आहेत ना एकमेकावर तुटून पडू राहिल्या.
नवरा बायकून पोरगी घेऊन जा म्हणून.
गाडी पाठवून द्या.
साहेब, आता आम्हाला आमची पोरगी द्यायचीच नाही या अशा लोकायला.
ठीक आहे ठीक आहे, लवकर पाठवा.
आम्हालाच नाही लागत.
तू तो बापाचे सगळे कारनामे ना आम्हाला उघडपणे होऊ राहिले. तुला का टाकून दिलं ना?
हा हा.
हे सगळं खोटं आहे.
तुला टाकून पैशासाठी टाकून दिलं तुला.
थांबा, हा हा
हा काय म्हणला?
लगेच लक्षात येतं आमच्या.
हा.
पोरीच्या आईला नाही, याला धरा पहिलं. पुरीला धरा.
नाही या इथं ना.
हो हो, काय ना, ऐका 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 ऐका, हो ऐका, करू नका.
ए मा बापाला लागलं, या ना इकडं.
या, या, या. चला, ॲम्ब्युलन्स आली, गाडीत बसा. ॲम्ब्युलन्स आली बाबरा, जास्त लागला, ॲम्ब्युलन्स आली, चला. अहो, दवाखान्यात घेऊन चला त्याला.
गेली, गेली, आहे, आहे. हा, आहे.
उचला, ॲम्ब्युलन्स मध्ये बसा, चला.
पोरगी कुठे गेली?
सरकारी दवाखान्यात घेऊन जा.
अगं लागले दादा.
जा, चला, सावकार, चला.
लय हाणलं, लय हाणलं.
सरकारी दवाखान्यात चला.